दहिवडी पोलिसांची कारवाई, खटाव गँगचा प्रमुख करण मदनेसह दोन अटकेत. खटाव तालुक्यात तीन जून रोजी रात्री घडलेल्या मारहाणीच्या गंभीर प्रकारानंतर दहिवडी पोलिसांनी जोरदार कारवाई करत के एम कंपनी खटाव गँगचा प्रमुख करण बयाराम मदने वयवर्ष बावीस राहणार खटाव आणि यश विजय जाधव वयवर्ष एकवीस राहणार वडूज यांना अटक केली आहे. बोडके तालुका माण येथे घोडा नाचवण्याच्या कारणावरून फिर्यादी अनिकेत शिवाजी जाधव व त्यांच्या मित्रांवर रात्रीच्या सुमारास पांढऱ्या रंगाच्या दोन पिकअप वाहनातून आलेल्या दहा ते बारा जणांच्या टोळक्याने हल्ला केला. आरोपींनी लोखंडी रॉड, फायटर, काठ्या आदी वापरून गंभीर मारहाण केली. या हल्ल्यात अनिकेत जाधव यांच्यासह चार जण गंभीर जखमी झाले. या प्रकरणी रणजित उर्फ अमित बुदावले, अमित दिलीप जाधव, रोहित आवळे, इरफान मुलानी, रियाज पठाण आणि दोन विधी संघर्ष बालकांना पोलिसांनी तात्काळ अटक केली होती. मात्र टोळी प्रमुख करण मदने हा फरार होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून करण मदने हा करगणी जिल्हा सांगली येथे रात्रीच्या सुमारास येणार असल्याचं निष्पन्न झालं. त्यांच्या नेतृत्वाखालील पथकाने कारवाई करत आटपाडी करगणी रस्त्यावर वेषांतर केलेल्या अवस्थेत करण मदनेला अटक केली. त्याच्या माहितीच्या आधारे यश जाधव यालाही वडूज येथून अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केलं असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. करण मदनेवर याआधीही अॅट्रॉसिटी आणि अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल असल्याचं समोर आलंय. दहिवडी पोलिसांची ही कारवाई परिसरातील गुन्हेगारीवर मोठा आघात करणारी ठरली असून दहिवडी परिसरातील नागरिकांच्याकडून दहिवडी पोलिसांचं कौतुक केलं जात आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.